नमस्कार मंडळी आणि क्रिकेट प्रेमी, तुमच्यासाठी आज मोठी बातमी घेऊन आलो आहे आणि आजपासून आशिया कप दोन हजार पंचवीसला सुरुवात होत आहे आणि भारताची जो सामना कधी आणि कुठे कोणत्या टीम विरोधात आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या अ, मार्फत आपण बघणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आशिया कप म्हणजे दोन हजार पंचवीस आज नऊ सप्टेंबर दोरीपासून आपल्याला यू मध्ये अ, होत आहे आणि दुबईमध्ये आपल्याला अबू धाबी या दोन ठिकाणी एकोणीस सामने खेळल्या जाणार आहेत. आता आठ टीम आहेत या सहभागी आहेत. आता भारत, पाकिस्तान, यू ए ई, ओमान आणि श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग हे सर्व टीम आपल्याला ज्या टीम आपल्यासाठी खेळणार आहेत. आता भारतीय चाहत्यांसाठी खास माहिती आहे, भारताचा जो पहिला सामना आहे म्हणजे अ, दहा सप्टेंबर रोजी यू ई विरुद्ध म्हणजे दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवरती रात्री आठ वाजता. दुसरा सामना हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान आणि दुबईमध्ये आठ वाजता होणार आहे. आता तिसरा सामना एकोणीस सप्टेंबरला ओमान अ, विरोधात अबू धाबीमध्ये आठ वाजता होणार आहे आणि हा सुपर अ, फायनल मॅच आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ती एक वाजून अ, तीस मिनिटांना चालू होणार आहे. आता ग्रुपच्या स्टेजनंतर आपण टॉप चार टीमला सुपर फोरमध्ये प्रवेश करतील आणि इथून फायनलमध्ये दोन टीमा भिडतील, म्हणजे त्यांच्यात अ, जो फायनल मॅच आहे अठ्ठावीस सप्टेंबर या रोजी आपल्याला खेळल्या जाणार आहे. आता कुठे पाहणार आहात तुम्हाला सामना बघण्यासाठी तुम्ही आपल्या सोनी टी व्हीवरती पण बघू शकता किंवा आपल्याला आपल्या जिओ टी व्हीवरती पण ही मॅच आपल्याला उपलब्ध आहे. आता हा मंडळी आपला हा होता भारताचा सामनाचा संपूर्ण शेड्यूल आणि तुमच्या मते भारताचा सर्वात रोमांचक मा सामना कोणता असेल आणि पाकिस्तानसोबत हा पहिला सामना यू ई विरुद्ध आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटेल असेल लाईक करा आणि आपल्या क्रिकेट प्रेमींना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण पुढच्या अपडेटबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.